दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी आज सकाळी एका वाहिनीशी बोलताना औरंगजेबाची जी कबर आहे याविषयी बोलताना त्यांनी सांगितलं की ती कबर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याचं प्रतीक आहे, यांच्या गौरवाचं ते प्रतीक आहे. कारण दिल्लीच्या बादशहाला त्यांच्याशी युद्ध करत महाराष्ट्रामध्ये यावं लागलं आणि शेवटी त्या बादशाची कबर किंवा औरंगजेबाची कबर ही महाराष्ट्रातच खोदली गेली, हे वक्तव्य त्यांनी केलं होतं. यानंतर पंढरपूरमध्ये त्याचे त्याच्यावर प्रतिक्रिया उमटण्यास सुरुवात झाली आणि त्यांची विरोधक असणाऱ्या परिचारक गटाने हा विषय ऐरणीवर आणला आणि अभिजित पाटील यांनी आपलं वक्तव्य मागावं, नाही तर दोन दिवसानंतर मोठं आंदोलन उभं केलं जाईल. याचबरोबर त्यांनी त्यांच्यावर टीकाही मोठ्या प्रमाणात केली. याला उत्तर आमदार अभिजित पाटील यांनी दिलेलं आहे. त्यांनी सल्ला पण दिलेला आहे परिचारक गटाच्या कार्यकर्त्यांना आणि आपली बाजूही स्पष्ट केली आहे. पहा काय म्हणाले आमदार अभिजित आबा पाटील.
आबा, औरंगजेबाच्या कबरीविषयी तुम्ही केलेल्या विधानावर सध्या गदारोळ सुरू आहे. त्याच्यावर बऱ्याच जणांनी त्याच्यावर बऱ्याच जणांनी प्रतिक्रिया पण दिलेली आहे. नेमकं काय विधान केलं तर काय कॉन्ट्रोवर्सी आहे त्याच्यात?
नाही, मुळामध्ये आपण जर बघितलं की हे विधान त्या ठिकाणी ज्यांनी ऐकले, ज्यांनी आपल्या विरोधात बोलले, त्यांचा एकतर गैरसमज झाला आहे किंवा त्यांना गैरसमज करून घ्यायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दिल्लीचा बादशाह महाराष्ट्रात आणून त्याची कबर खांदायला लागली. हा महाराष्ट्राच्या गौरवाचा इतिहास आहे की त्या माणसाला हिथं आणून इथं कबर खांदायला लागली. आणि हे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजाच्या शौर्याचं प्रतीक आहे की त्यांना इथं आणावं लागलं. हे ह्याचा त्यांनी गैरसमज किंवा त्याचा चुकीचा अर्थ काढून अशा पद्धतीचं त्या ठिकाणी भूमिका घेत आहेत. परंतु यामध्ये साधी गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांचा आपण इतिहास बघितला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्यकाळ मी माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांना मानतो. आत्तापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात ज्या लढाया झाल्या ते त्या सगळ्या लढाया छत्र औरंगजेबच्या बा सरदारांनी केल्या, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर त्या ठिकाणी औरंगजेबाला खुद्द इथे यावं लागलं आणि औरंगजेबाला संभाजी महाराजाच्या विरोधात लढावं लागलं आणि मग तरी देखील त्याला महाराष्ट्रात राहून यश आलं नाही आणि ते संभाजी महाराजाचं यश होतं आणि त्याला शेवट इथंच त्या ठिकाणी राहावं लागलं, तो परत जाऊ शकला नाही. म्हणजे हा इतिहास आहे. आणि ह्याच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीनं आपल्याला माहीत असेल, ही लोकं आता सांगतायत की इतिहास माहीत आहे का, आज आपण बघताय की गेले पाच सहा वर्ष व्याख्यानमालेच्या माध्यमातून कासेगावला देखील मी नितीन मानगुडे पाटील, आपल्या इथं पंढरपूरमध्ये शिवपुत्र संभाजी ज्याच ज्याची सुरुवात गेले चार वर्षापूर्वी आपण केली आणि इथं शिवपुत्र संभाजीच्या माध्यमातून सर्व पंढरपूर तालुका आणि जिल्ह्यातल्या लोकांना मोफत आम्ही त्या ठिकाणी विठ्ठल प्रतिष्ठानच्या वतीनं मोठा पाच दिवसाचा कार्यक्रम घेऊन छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे आपले गौरवाचे, आपल्याला पुढच्या काळामध्ये ते प्रेरणा घेणारं स्थान आहे. आणि हे आजपर्यंत माझ्या कृतीतनं, माझ्या आधी सूर्याजी पाटलांनी ज्यावेळेस औरंगजेब इथं घोडेश्वरला आला होता बेगमपूरच्या तिथं, त्यावेळेस ती विठ्ठलाची मूर्ती आपल्या घरी ठेवलेलं ताम्रपट त्याचा रेकॉर्ड आहे आणि त्या घरातला असल्यामुळं ती कर्तव्य सेवा म्हणून आजपर्यंत बजावतोय. परंतु ह्याचं चुकीच्या पद्धतीनं राजकारण कशाच्याही गोष्टीत करायची सवय लागली आणि ते त्याचा पलीकडचा भाग नाही. आमसभा घेतली तरी राजकारण, आमसभा घेतली नव्हती त्याच्यावर काय बोलायचं नाही. आज ह्याला बोलवायचं त्याला बोलवायचं हे नको ते विषय समोर आणून टी आर पी मिळवणे, स्वतःच्या नेत्यांपुढं कुठंतरी आपण वेगळ्या पद्धतीनं न करता, माझी आपल्याला विनंती आहे, आपण तरुण आहात, आपल्याला मैत्रित्वाचा सल्ला आहे की आपण नको त्या गोष्टी समोर आणून त्या ठिकाणी समाजाची दिशाभूल करू नये. आज छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे आमचं भूषण आहे, आमच्यासाठी प्रेरणास्थान आहे. आयुष्यभर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज या विचारावर आम्ही चालत राहतोय. कारण नसताना लोकांमध्ये गैरसमज पसरवू नये आणि चुकीच्या काहीतरी गोष्टी सांगून टी आर पी घेऊ नये.